अध्यक्ष महोदय, या ठिकाणी डी डी पी आणि डी सी आरचा सुद्धा चर्चा झाली. विकास आराखडा बनतो आहे, विकास नियंत्रण नियमावली या दोन्ही गोष्टी अत्यंत शेवटच्या टप्प्यामध्ये आलेल्या आहेत, परंतु ह्या लवकरात लवकर जाहीर होण्याची आवश्यकता आहे. आणि केवळ ह्या लवकरात लवकर जाहीर होण्याची मागणी मी या ठिकाणी करत नाही, तर विमानतळाच्या परिसरामधल्या ज्या इमारती आहेत, आपल्याला माहिती आहे अध्यक्ष महोदय की विमानतळाच्या ठिकाणी जो विमानांचा ये जाचा रस्ता आहे, ज्याला टेक्निकल नाव funnel म्हणून पॉप्युलर नाव आहे, त्या airport funnel झोनमधल्या इमारती ज्या आहेत त्यांना उंची मिळत नाही. स्वाभाविकपणे त्यांना उंची दिली तर विमानाला अडथळा होऊ शकतो, परंतु अशा ज्या इमारतींना उंची मिळत नाही आणि त्यामुळे पुनर्वसन पुनर्विकास त्यांचा रखडलेला आहे. ह्या संदर्भामध्ये काहीतरी एक चांगली योजना ज्याच्यातून ह्या सगळ्या इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा होऊ शकतो असं आम्ही आणू, अशा पद्धतीचं वचन डी डी सी आरमध्ये लेखी हे डी सी आर जाहीर करताना दिलेलं आहे. पण अजून डी सी आरच आलेला नाही आणि त्यामुळे विकास नियंत्रण नियमावली जाहीर झाल्यानंतर अशी कुठली तरी एक कमिटी बसेल आणि पुन्हा एकदा airport funnel झोनमधल्या इमारतींसाठी एक वेगळी योजना जाहीर करणार आहेत. तर त्या त्याची प्रतीक्षा हे नागरिक करीत आहेत.